नमस्कार मित्रांनो आयुष्याची माती करणाऱ्या या छत्तीस सवयी आजच सोडा एक नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे सांगकाम्यासारखी कामे करणे सोडून द्या स्वतःची सो वेगळी ओळख निर्माण करा दोन सतत चिंता आणि काळजी करू नका आयुष्य खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता विशेषतः चिंता आणि काळजीमुळे स्त्रियांमध्ये आजार जास्त वाढतात तीन व्यसन हे माणसाचे शारीरिक मानसिक आर्थिक आणि सामाजिक हानी करते ही हानी कधीही भरून न येणारी असते चार मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही पाच आळसामुळे आपले व्यक्तिमत्व कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे पडते आळस झटकून कामाला लागले तर आयुष्यात नक्की पुढे जाल सहा घरातील खाजगी गोष्टी कधीच कोणाला सांगू नका नाही तर लोक पाठीमागे तुमची मस्करी करतील तसेच वेळप्रसंगी गैरफायदा देखील घेऊ शकतात सात नीट पारकल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक माणूस हा पारखून घ्यावा आठ कधीच कोणाला जामीन राहू नका पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्यावी तसे तसेच आपल्या आजूबाजूची लोक ही सदवर्तनी असतील याचीही काळजी घ्यायला हवी नऊ सतत तक्रार करणे रडणे बंद करा ते कोणालाही आवडत नाही तुमच्या अशा वागण्याने तुम्ही नकारात्मक विचार करणारे आहात असे दिसते तसेच तुमच्या आजूबाजूचे वातावरण देखील नकारात्मक होऊन जाते दहा कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका विश्वासघात होऊ शकतो कारण हे कलयुग आहे स्वार्थाशिवाय कोणीही तुमच्या जवळ येणार नाही अकरा विनाकारण स्तुती करणारे जवळीक दाखवणारे यांच्या सुप्त हेतू ओळखा हेतू ओळखला नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते बारा तारुण्य परतून येत नाही म्हणून तारुण्यात बेछूड वर्तन करू नका सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या परंतु कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपले आयुष्य बर्बाद करू नका तेरा तुमच्याकडे असणारे स्किल कधीही वाया घालवू नका त्याचा योग्य तो मोबदला घ्या कारण फुकट मिळालेल्या गोष्टींची लोकांना किंमत नसते चौदा आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तीचा जास्त काळ शोक करत बसू नका जवळ आहे त्याची काळजी घ्या कारण काळ झपाट्याने पुढे चालला आहे आपणही काळासोबत चालायला हवे शोक केल्याने आपल्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत येत नाही म्हणूनच आपल्या जवळ जे आहे ते जपायला शिकावे पंधरा मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या माणसाचे नोकर बनणे कधीही चांगले असते सोळा रागात उचललेले पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते म्हणून नेहमी आपले डोके शांत आणि मन स्थिर करा सतरा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका अति सर्वत्र वर्जे येते मग ते कुठल्याही बाबतीत असो आपली वागणूक असो किंवा आपले समाजातील वर्तन असो अठरा स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा रिस्क घेऊन काम करा रिस्क घेतल्याशिवाय मोठे यश कधीच मिळत नाही एकोणीस सोशल मीडिया टी व्हीवरील मालिका आणि चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात त्या आभासी असतात हे कायमच लक्षात असावे वीस तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका तुमच्या पगारावरून लोक तुमची किंमत ठरवतात तुम्हाला मानसन्मान किती द्यायचा ते ठरवतात एकवीस स्वतःला गरजेपेक्षा अधिक महत्त्व देऊ नका कारण स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळे दुर्गती सुरू होते बावीस तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसे नीट पारखा पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा तेवीस आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्यावी नाहीतर भावनांचा उद्रेक होतो किंवा भावना मनामध्ये साठवून ठेवल्यास मानसिक आरोग्य बिघडू शकते यामुळे आपणास अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो चोवीस आर्थिकरित्या साक्षर बना नाही तर कितीही पैसे आले तरी त्याची बचत आणि गुंतवणूक होणार नाही परिणामी परिस्थिती आहे तशीच राहील पंचवीस देवावर विश्वास ठेवा अगर ठेवू नका परंतु माणुसकी कधीच सोडू नका आपण जपलेली माणुसकी म्हणजे देवाला जाण्याची गरज पडणार नाही वाईट सवयी जडण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपली संगत नेहमी चांगल्या माणसांची संगत निवडा आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले लोक असू द्या सत्तावीस शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलीला कधीही नावं ठेवू नका कारण भाकरी आज शिळी आहे पण काल त्या भाकरीने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असेल तर तिने काल आपल्याला आधार दिला होता म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते हे लक्षात ठेवा अठ्ठावीस जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका थोडा वेळ द्या विचार करा नाही तर नंतर पश्चाताप होईल एकोणतीस आपल्या यशाचा रुबाब आई वडिलांसमोर करू नका कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवले हे विसरू नका तीस जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही या उलट जास्त पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं एकतीस आपल्या आयुष्याची राख रांगोळी होऊ द्यायची नसेल तर या गोष्टी आपल्या जीवनात अजमा आजच अजमावून बघा बत्तीस काम क्रोध लोभ मद मोह मत्सर हे माणसाचे शत्रू आहेत यापासून स्वतःला कसे वाचवता येतील हे बघा तेत्तीस वायफळ खर्च करू नका नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वाया घालवू नका चौतीस विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको ते आजार ओळवून घेऊ नका महत्वाचे म्हणजे आपले सांसारिक आयुष्य आपल्याच हाताने उद्ध्वस्त करू नका पस्तीस उधार दिलेले पैसे परत मागण्यास लाच बाळगू नका तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा छत्तीस पॉर्न व्हिडिओ बघू नका जर बघत असाल तर आजच बंद करा सतत पॉर्न व्हिडिओ बघितल्याने मानसिक आरोग्य बिघडण्याची शक्यता असते तसेच वर्तन चुकीचे होऊ शकते तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या छत्तीस सवयी कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका कारण तुमचं एक लाईक आम्हाला अजून मोटिवेट करतं आणि अजून असे व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आम्हाला येते त्यामुळे एक लाईक करायला विसरू नका धन्यवाद